जरी आम्ही विरोधक असेल तर सुजयदादा विखे पाटील यांना ह्या कामासाठी त्यांना 100% त्यांना सलामच राहील. अनेक लोक भाग्यविधाते म्हणतात आणि या भाग्यविधात्याचं काय काम आहे हे जे लोकांना जे गुंठे देणार आहे या माध्यमातून या राहता तालुक्यातच नव्हे पण पूर्ण महाराष्ट्रभर आहे तो पॅटर्न म्हणजे विखे पॅटर्न आणि विखे पॅटर्नाची अंमलबजावणी ही भविष्य काळात पूर्ण महाराष्ट्र केल्याशिवाय राहणार नाही.
खऱ्या अर्थाने खूप
चांगल्या पद्धतीने काम चालू आहे आणि ते काम पाहिल्यानंतर आम्ही जरी विरोधक असलो परंतु चांगल्या कामाला चांगलं म्हणण्याची जी वृत्ती आहे ती आम्ही सुजयदादा विखे पाटलाकडूनच आम्हाला कळलेले आहे का जे पुनर्वसन आहे ते फक्त या राहता तालुक्यामध्येच होत आहे याचे आम्हाला खरोखर मनापासून एकदम आनंद आहे.
जे आणि
आणि जे गोरगरीब ज्या लोकांसाठी आजपर्यंत कुणीच लढले नाही या लोकांना अक्षरशः काही लोक घाण म्हटले, काही लोक ह्या लोकांच्या विषयी द्वेष भावना होत्या, परंतु राधाकृष्ण विखे पाटील व सुजयदादा विखे पाटील या लोकांच्या अगदी गळ्यात हात घातला.
जे
वंचित लोक आहे, जे झोपडपट्टीतले लोक आहे त्यांना मात्र सुजयदादाच्या शब्दावर विश्वास होता. परंतु हे लबाड लांडगे आहे, काही लबाड लांडगे यांच्याकडे येऊन यांना कंटिन्यू ह्या लोकांना कान भरवत होते का ते होणार नाही.
गेल्या काही महिन्यांपासून राज्यात सर्वत्र अतिक्रमण केलेली घरे, दुकाने यांचे अतिक्रमण काढण्याची मोहीम शासनानं हाती घेतली असून शिर्डीत देखील देशमुख चारी, आंबेडकर नगर यासह चारीवरील अनेक ठिकाणची अतिक्रमणे जमीनदोस्त करण्यात आली. मात्र यावेळी तेथील रहिवासी असलेल्या नागरिकांना पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या वतीने युवा नेते डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी हक्काची जागा आणि घरे देऊ असं आश्वासन दिलं. पूनमनगर समोरील प्रशस्त जागेत जवळपास 350च्या आसपास कुटुंबांना हक्काची घरे देण्याच्या दृष्टीनं प्रत्येकी अर्धा गुंठा जागा उपलब्ध करून देण्यात आली असून त्या ठिकाणी ड्रेनेज लाईन, पिण्याच्या पाण्याची लाईन अशा सर्व सुविधा उपलब्ध करून देण्यात येत आहेत. अतिक्रमणात घरे गमावलेल्या गोरगरीब नागरिकांना आपल्या हक्काचं घर आता लवकरच मिळणार असून लहान मुलांसाठी अंगणवाडीचे सुद्धा या ठिकाणी बांधकाम सुरू आहे. अगदी रस्त्याच्या कडेलाही घरे देण्यात येणार असून लवकरच हा सोहळा होणार असल्याचं समजतंय. दरम्यान काल अचानक विखे पाटील विरोधी ओळखले जाणारे माजी नगरसेवक सुरेश आरणे यांनी या जागेवर भेट देत तेथील कामाची पाहणी केली असता चक्क विखे पाटील परिवाराचं तोंड भरून कौतुक करत नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांना भाग्यविधाते का म्हणतात याचं जिवंत उदाहरण म्हणून हे गोरगरीब अतिक्रमित लोकांचं पुनर्वसन होणार असून शिर्डीतच नव्हे तर राज्यभर हा पॅटर्न विखे पॅटर्न म्हणून ओळखला जाईल असं यावेळी सुरेश आरणे यांनी म्हटलं असून आम्ही जरी विरोधक असलो तरी चांगल्या कामाचं कौतुक केलंच पाहिजे, हे आम्ही युवा नेते डॉक्टर सुजय विखे पाटीलकडून शिकलोय. त्यांनीही नेहमी आमच्या चांगल्या कामाला विरोध न करता पाठबळच दिलं. त्यांच्या या कौतुकास्पद कार्याला आमचा सलाम असल्याचं माजी नगरसेवक सुरेश आरणे यांनी म्हटल्यानं युवा नेते सुजय विखेंच्या कार्याची भुरळ याआधीही अनेक विरोधकांना पडल्याचं दिसून आलं. तसेच कट्टर विरोधक असलेल्या सुरेश आरणे यांची ही नवी भूमिका म्हणजे काही महिन्यांवर येऊन ठेपलेल्या आगामी नगर परिषद निवडणुकांच्या राजकीय गणितांची तर ही नांदी नाही ना, असा सवाल देखील या निमित्तानं पुढे आलाय.
मी आज बघायला आलो होतो की कामाची कुठपर्यंत पूर्तता झालेली आहे किंवा झालेली आहे किंवा नाही झालेली आहे हे बघण्यासाठी आलेलो होतो. परंतु इथं ज्यावेळेस बघितलं की इथं खऱ्या अर्थाने खूप चांगल्या पद्धतीने काम चालू आहे आणि ते काम पाहिल्यानंतर आम्ही जरी विरोधक असलो परंतु चांगल्या कामाला चांगलं म्हणण्याची जी वृत्ती आहे ती आम्ही सुजयदादा विखे पाटलाकडूनच आम्हाला कळलेले आहे का त्यांचं नेहमी आम्ही जरी विरोधक असलं तर आमचं चांगलं काम असेल तर ते चांगलं म्हणणारे पण आहे, विरोधात जरी असेल तर त्याची आम्हाला ओळख ही झालेली आहे. आणि त्या अनुषंगाने आम्ही खऱ्या अर्थाने जरी विरोधक असेल तर आम्ही नक्कीच सुजय विखे दादा यांच्या जे शब्दाप्रमाणे वागले, त्या शब्दाप्रमाणे कामाची अंमलबजावणी केली, ज्या शब्दाप्रमाणे त्यांनी आम्ही अधिकाऱ्यांशी बोलल्यानंतर ते आम्हाला कळालं की दादा परस्पर मुंबईला जाऊन काय ज्या परवानगी असेल ते आणून शिवसाहेबांना कंटिन्यू कॉन्टॅक्टमध्ये असून हे काम पूर्णताकडं जाण्यास त्यांनी फार मोठा मोलाचा वाटा उचलला. त्या निमित्ताने जरी आम्ही विरोधक असेल तर सुजयदादा विखे पाटील यांना ह्या कामासाठी त्यांना 100% त्यांना सलामच राहील. या भविष्य काळातही या चांगल्या कामासाठी त्यांनी कधी पण आम्हाला बोलावं, आम्ही 100% त्यांच्या खांद्याला खांदा लावून काम करू. खरं तर आंबेडकर नगर असेल, नाला रोड असेल, यांनी फक्त सुजयदादा विखे पाटील यांच्या शब्दामुळे त्यांनी कोणताही वाद न घालता, कसल्याही प्रकारची तक्रार भानगडी न करता, विरोध न करता जे जे आपले आपले जे घरं आहे त्या घरातील सर्व सामान काढून नेले होते. आणि ज्या सर्वसामान्य गोरगरीब जे वंचित लोक आहे, जे झोपडपट्टीतले लोक आहे, त्यांना मात्र सुजयदादाच्या शब्दावर विश्वास होता. परंतु हे लबाड लांडगे आहे, काही लबाड लांडगे यांच्याकडे येऊन यांना कंटिन्यू ह्या लोकांना कान भरवत होते का ते होणार नाही, ते करणार नाही, ते फक्त तुम्हाला भूल थापा देतील. परंतु आज आम्ही ज्यावेळेस संबंधित ज्या अधिकाऱ्यांशी भेटलो आणि ज्या अधिकारी म्हणले एकदा तुम्ही तिथं जा, ज्यावेळेस आम्ही ही जागा बघायला आलो त्यावेळेस खरोखर ती अतिशयोक्ती झाली की सुजय दादानी दिलेला शब्द आहे तो काही हो, कोणत्याही परिस्थितीत ते पूर्ण करण्याची ताकद त्यांच्याकडे आहे. आणि त्याची जे अंमलबजावणी आहे, त्यांच्या शब्दाचा जो पावर आहे त्या शब्दानुसार जे आज काम 80% काम झालेलं आहे व लवकरच याची जी वाटप आहे, आता आपण बघतोय सुसज्ज इथं अंगणवाडी पण त्यांनी तयार केलेली आहे आणि प्लॉट इतके सुंदर, मध्ये अंतर्गत रोड इतके मोठे केलेले आहे की अतिशय ते प्रोफेशनल कॉलनी म्हणून इथं संबोधल्या जाणार आहे. आणि भविष्य हे जे झोपडपट्टीत राहणारे जे लोक होते त्यांचं भविष्य मात्र एक चांगल्या पद्धतीने जाणार आहे असं आम्हाला आता हे बघून वाटायला लागलं आहे. आपण म्हणतो दूरदृष्टी नेता म्हणजे काय, ते आपले माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या ज्या कामाची पद्धत आहे, कारण ते महसूल मंत्री असताना ही जी जागा आहे ही जागा त्यांनी ह्या गोरगरिबांच्या नियोजनासाठी ही राखीव करून ठेवली होती. आणि ह्यो जो पॅटर्न आहे, ही जी कॉलनी तयार होणार आहे, ते माझ्या मते पूर्ण महाराष्ट्रामध्ये जे पुनर्वसन आहे ते फक्त या राहता तालुक्यामध्येच होत आहे. याचे आम्हाला खरोखर मनापासून एकदम आनंद आहे. आणि जे गोरगरीब ज्या लोकांसाठी आजपर्यंत कुणीच लढले नाही, या लोकांना अक्षरशः काही लोक घाण म्हटले, काही लोक ह्या लोकांच्या विषयी द्वेष भावना होत्या, परंतु राधाकृष्ण विखे पाटील व सुजयदादा विखे पाटील ह्या लोकांच्या अगदी गळ्यात हात घातला. या लोकांना ह्या माध्यमातून हे जे गोरगरिबांच्या जे घर पुनर्वसन करत आहे त्या माध्यमातून यांना इतकं जवळ घेतलं आणि स्वतःच्या हक्काची जागा ते पण येणे जागा ते आपल्या सर्वांना अर्धा अर्धा गुंठा देणार आहे. कारण याचं व्हॅल्युएशन आपण जर बघितलं की 8 ते 10 लाख रुपये व्हॅल्युएशन आहे आणि ही जागा गोरगरिबासाठी असं देणं म्हणजे खरोखर त्या विखे कुटुंबावर या गोरगरीब लोकांची जी प्रेम आहे, जे त्यांचे पुण्य आहे, जे 100% याला लाभणार आहे व भविष्य विखे घराण्याचं हे सुटसुटीत व त्यांना आयुष्य भरभराटीचं जावं अशीच आम्ही जे सामाजिक कार्यकर्ते अशी आम्ही साईचरणी प्रार्थना करणार आहोत. जसं सुजयदादांचा दिलेला शब्द माघारी येत नाही, तसं राधाकृष्ण विखे पाटील जे आपले पालकमंत्री आहे त्यांना अनेक लोक भाग्यविधाते म्हणतात. आणि या भाग्यविधात्याचं काय काम आहे हे जे लोकांना जे गुंठे देणार आहे या माध्यमातून या राहता तालुक्यातच नव्हे पण पूर्ण महाराष्ट्रभर याची जी मॉडेलिंग आहे, याचे जे उदाहरण आहे हे पूर्ण महाराष्ट्रातील अनेक लोक देणार. आणि ह्या जो पॅटर्न आहे जे महाराष्ट्रामधून फक्त इथंच तयार आहे तो पॅटर्न म्हणजे विखे पॅटर्न. आणि विखे पॅटर्नाची अंमलबजावणी ही भविष्य काळात पूर्ण महाराष्ट्र केल्याशिवाय राहणार नाही हे आपल्याला आश्वासित करतो.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर, MSEB pole connection, 20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर 9767066685.